जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. तर स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि रोज व्यायाम करत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आज पुन्हा आपण मंदिरावरती आलो आहे आणि मंदिरावरती आमचे भाचे बुवा पण आलेत सोबत. त्यांना मी घेऊन आलो आज आवर्जून की चला थोडी तुम्हाला पण समाजकार्य काय असतं ते कळालं पाहिजे आणि थोडंफार काहीतरी केलं पाहिजे. तर मित्रांनो, तर आज पण भरपूर कचरा आहे आणि आज जास्त आहे. काल जरा मी एकटा होतो आणि थोडा वरचा वरचा वाचला कमी होता. आज पहिल्या अर्ध्या तासातच काल जेवढा मी वाचला तेवढा आज आम्ही दोघांनी वाचला. तर या ठिकाणी दाखवतो तुम्हाला किती कचरा आहे. इकडनं सुरुवात केली होती आम्ही वेचायला या ठिकाणावरून. हे झाड दिसतंय बदामाचं, इथून इथून ही वरच्या साईडवरून पूर्ण इकडे ह्या साईडला खाली इकडं ह्या साईडला नाही का इकडं या ठिकाणी पाहू शकता ह्यो ढिगल आहे. हा या साईडला इकडं हे पण आहे, इकडं पण येचून टाकले. अजून ह्या साईडला पुढं जायचे आपल्याला आणि पुढं भरपूर कचरा आहे, कचरा पूर्ण जमा करायचे. भैया वरच्या साईडने घे चल, मी घेतो इथं खाली. का येऊ मी पण वरती? हां, हे पहा, लहान लहान मुलांना आताच आपण या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे. माझा मुलगा असो नाही तर भाचा असो, मी यांना कायम सांगत असतो की या गोष्टी आपण केल्या पाहिजे. कारण ज्यावेळेस तुम्हाला चांगल्या गोष्टीची सवय लागते त्यावेळेस तुम्ही जीवन आपोआपच चांगलं जगायला सुरुवात करता. लोकांच्या भावना तुम्हाला कळतात, समाजात काय चाललं आहे काय नाही ह्या गोष्टी कळतात आणि जीवन जगायला ह्या गोष्टी मला तर वाटतं आहे बाबा खरंच खूप गरजेच्या आहे आणि त्या मुलांमध्ये आपण रुजवल्या पाहिजे. आज भरपूर हे आमचे मित्र आहे तुषार भाऊ, व्यावसायिक आहे पण सामाजिक कार्याची भरपूर आवड. आणि सकाळी त्यांना कळालं काल मी आलो होतो साफसफाई करायला, तर आज फोन केला, कुठं आहे काय, तर त्यांना मी सांगितलं मी आहे मंदिरावरती. पुढच्या पाच मिनिटात या ठिकाणी आले आणि आज जवळजवळ आता पाऊण तास झाला आहे. भरपूर साफसफाई या ठिकाणी केलेली आहे. आणि तुषार भाऊ, एक गोष्ट सांगा मला, काल मी आलतो एकटा, मी जवळजवळ काल पाच ते दहा बाटल्या दारूच्या या ठिकाणाहून याचल्यात. आत्ता कमीत कमी दहा ते पंधरा बाटल्या आपल्याला, तुम्ही यायच्या आधी नऊ दहा बाटल्या आणि आत्ता नऊ दहा बाटल्या आपण जमा केल्यात. योग्य आहे का हो हे?
योग्य तर नाही अशा ठिकाणी करणं, योग्य नाही अशा ठिकाणी करणं.
हां, मंदिर आहे आपलं नाही का, ग्रामदैवत आहे एवढं, तर या ठिकाणी थोडं पावित्र्य ठेवलंच पाहिजे प्रत्येकाने नाही का.
ग्रामदैवत आहे आपलं.
तर अध्यक्ष पण आल्यात आमचे आणि फाउंडेशनचे सदस्य पण आहेत, नवीन तरुण तरफदार, अतिशय उत्कृष्ट काम आहे. आवड आहे सामाजिक कार्याची, ज्या माणसाला आवड असते ना त्या माणसाला कोणत्याही गोष्टीसाठी होऊन फोन करावा लागत नाही, ते स्वतःहून फोन करीत. हे फौजी पूर्ण निर्मळ केले, हे भारी डोकं लावलं बरं का अध्यक्ष. हां, काहीतरी केलेलं काम दिसायला लागलं नाही. आम्ही फक्त कचरा यायचीत होतो, म्हणलं एकट्या माणसाला कधी व्हायचं कचरा कुचरा काढून. आणि आदेश कोळपे सुट्टी येऊन किती दिवस झालो तुम्हाला?
पाच दिवस.
पाच दिवस. खोटं बोलू ना, खरं वाला. दोन का तीन तारखेला आलेले तुम्ही, मग सहा, आज किती, सोळा, पंधरा,
सहा तारखेला. आठ दिवसांनी हजेरी लावली.
नऊ दिवसांनी यांची हजेरी इथं. आणि तसं चालायचं आता नाही ना, गंभीर नाही आहे, पण सुट्टीवरती आल्यानंतर घरी पण वेळ दिला पाहिजे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
गंभीर गोष्ट आहे.
फाउंडेशनचा पहिला पहिला रूल ते म्हणजे प्रथम प्रथम घर आणि नंतर हे आलं का लक्षात.
लाईव्ह चालू आहे का
तर तुम्ही एकदम योग्य रूलनुसार चाललेले, प्रथम फॅमिली, त्यानंतर या ठिकाणी आले, हेच महत्त्वाचं आहे. आणि तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. काल मी एकटाच होतो
मध्ये?
न, ते जरा थोडी चिंतेचा विषय, थोडा कॅमेरा त्याच्यात थोडं चेक केलं पाहिजे, कोणाकडे ते काय माहिती
नाही, खाली एक कॅमेरा लावूया.
कुठं.
खाली जसं आपली एंट्री होते ना त्या ठिकाणी, म्हणजे वर
हा त्या ठिकाणी बरोबर. अ अध्यक्ष, या कॅमेऱ्यापेक्षा ते एंट्रीचा कॅमेरा खतरनाक होईल, कारण तिथूनच लोक येतात ना, कोण येतंय काय होतंय.
येणारे डाकू तिथंच आहे.
हा
जे बी डाकू येणार आहेत तिथूनच प्रवेश करतात.
तिथूनच प्रवेश करणार आहे, ते बेस्ट आहे उलट. आता या ठिकाणी एवढ्या बाटल्या, वीस पंचवीस बाटल्या, कोणाकडे कॅमेरा चालू असेल ते कायला बघतोय माराय. हा
तुम्ही पाण्याचं केलं राव, पक्षी दिसायला लागले जरा फरक दोन दिवसात. हा खरंच की आता मी खालून येत होतो का, जवळजवळ ह्या कॉर्नर वरती दहा बारा पक्षी बसलेले होते.
लय भारी जुळला.
मला सांगितलं असतं तर मी आणलं असतं ना.
भाऊला फोन लावा अध्यक्ष, भाऊला. भाऊ कोणता? हा पाटील करा ना. सुरुवात तर तिथून झाली ना. इथं मार्केट पाईप पाईप उचला, पाईप उचला, पाईपाची आई घ्या.
नाही काहीच नाही,
साईडला घ्या ना, उडून घ्या, उडून घ्या तिकडे.
काहीच नाही हो. पायपात पाणी आई बी नाही लागली त्याला.
देवा भैया,
नाही नाही,
पाणी चालू आहे का वाळके सर?
या बिगरीत कुठं पाणी आहे ना, जळालंय माझ्या तिथं. ह्याच्यात पाणीच नाही.
कुठं हो?
इकडे बी जाऊ आलं.
तिकडे जळ, तिकडलं काय नाही. त्याचं काय, त्याचं कॉन्टॅक्टच नाही ते.
त्याचं नको काढू जाई. म्हणते काय काय ते गेलते.
पाहिला तरी मला वाटलंच होतं डाऊट आला होता.
भयंकर इकडे पाहिलंच नाही यार.
मी म्हणतोय तुम्हाला, म्हणते नाही नाही.
तू म्हणतोय मग परत म्हणायचं ना जरा इकडून.
अरे मी म्हणलं आता नाही म्हणते म्हणलं.
कुठलाच का पाईप?
तुषार जॉईंट होऊ शकतो ना?
लगातार दोन तीन दिवस पाणी सोडायला घास कटिंग
काय करू, डायरेक्ट जॉईन करून ड्रिपर मारून देऊ.
अरे ब- चार हजाराला एक भेटते, आणायची का दोघा तिघात मिळून? पण आता नाही, पाऊस पडल्यावर.
मारायची.
पाऊस पडल्यावर नव्हती त्याला काय मारायला तर आपल्याच हातात आहे की हे असं जे आहे ना आपलं मधलं मधलं मारत जायचं झाडाच्या बुडाच्याकडे एवढं दोन दोन तीन तीन फुटाला मशीन भेटते चार साडेचार हजार साडेतीन हजाराला.
मधलं रोटर मशीन.
म्हणजे लय भारीतलं नाही, मीडियम. त्याला काय नाही, मशीनला थोडस पेट्रोल टाकायचं.
हो या झाडाला
आम्ही जाऊ का? जाऊ, चला मेजर.
बाळ्या काय लाल तर
हा,
काय आदू कसं करशील?
हा काम करा म्हणलं
हा
कसा जाशील?
कसं करशील?
काम करायला दूर ना मग इकडे चल, उतर
कशाच
संध्याकाळी येशील का? कसं
उतर पटकन, चल चल इकडं पाठी माग कामाचं
कुठं असं म्हणतोय तुम्हाला काय?
तिकडे जाणार आहे ना,
हा वापस ना
साफसफाई उद्या सकाळचं ये लवकर सहा वाजता नक्की.
बायची जागरण संध्याकाळी
बाईचं जागरण. मी
तिथंच आहे.
बरं बरं ठीक आहे, बघू ना आता उद्या किती शब्द पाळी तो.
संध्याकाळी आलो तर मग येईल. जागरण आहे ना, येईल संध्याकाळी. मग वापस येता येता तसं.
मी आता मग
राऊंड मारून.
बरीच मुलं आलती. ते इकडं दोन तीन चार पाच भरपूर आहे. कालचा फरक पडला म्हणायचं. काल चालू केल्याचा फायदा झाला काहीतरी. बुटं बिटं घालून हे बघा.
नाही नाही आईच्या गावात तुम्ही मा काही बोल बाळा नका करू बाय.
हो अध्यक्ष, यांनी काय काम केलं? काय काम केलं यांनी?
नवीन आहे जुनीच आहे माई.
अध्यक्ष काय काम केलं? हा
पेटवायचं काम केलं.
तुम्हाला कोणी पेटा सांगितलं होतं?
पेटून तेवढं
अहो मी दूर बघून आलो पळत पळत इकडे, म्हणलं इकडे काय झालं डोंगराव झाडांचा काय इश्यू झाला नेमका?
तुम्ही नाही पळाले, अध्यक्षांनी पाहिलं. अध्यक्ष चाणक्ष माणूस आहे, त्यांनी पाहिलं, ते पळाले पहिल्यांदा.
तुम्हाला मी आधीच म्हणलं होतं तर, अय, नको नको ते व्हिडिओ बंद करा मग ऐका.
काय बोला, काय बोलायला का बोला.
तुम्हाला म्हणलं तुम्ही तिकडे जाळ लांब गेला, तुम्ही बघा जरा.
हा बरं बरं या मग, काय चालतंय. ओके बाळासाहेब.
मला कुठे नेता?
मित्रांनो आजचं श्रमदान झाले पूर्ण. आज जवळजवळ सहा साडेसहा वाजता आलतो आम्ही. त्यानंतर बरीच मुलं आली, पाच सहा जण आले आणि भरपूर काम झालं तसं आहे ना.
हा
भरपूर इकडची ही साईड सर्व सगळी झाली, आता राहिली पलीकडची साईड ही. तर उद्या सकाळी सहा वाजता पुन्हा हे काम चालू राहणार आहे दोन तीन दिवस यात्राच्या आधीपर्यंत. तर चला ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. चॅनलवर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही फौजी दोन दिवस झाले सुट्टीला आलेले. सांगा जरा चॅनलवरती काय
धन्यवाद. सबस्क्राईब करा, एक फौजी माणसाचं चॅनल आहे, चांगला सपोर्ट करा.
शेअर करा, हां नक्की करा सपोर्ट, कारण तुमचा सपोर्ट खरंच एक सपोर्ट. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. एवढी मेहनत घेऊन जर आम्ही व्हिडिओ बनवतोय तर नक्कीच तुम्ही थोडं सहकार्य करा. चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत, चांगले चांगले विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कर करील. आणि थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.
जय किसान.
आपला हेच आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कोणताही व्हिडिओ घ्या पहिल्यापासून, व्हिडिओच्या शेवटी जय जवान जय किसान हे ब्रीदवाक्य ब्रीदवाक्य काय आहे, का घेतो मी?
ब्रीदवाक्यच आहे.
कारण आम्ही एक शेतकऱ्याची मुलं आहे. आमच्या आईवडिलांनी शेती केलेली किसानी नाही का. आणि जवानाचा जर विषय आला तर आम्ही स्वतः फौजमध्ये आम्ही जवानाचे ड्युट्या करतो.
हम्म बरोबर. जवान आहे. हम्म.
त्यामुळं त्या दोन्ही गोष्टीचा अभिमान कायम राहील आणि आहे राहील इथून पुढं पण आणि इथून पाठीमागं पण होता. तर यासाठी व्हिडिओच्या शेवटी आपण जय जवान जय किसान हे कायम लावत असतो. शेतकऱ्याची मुलं आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.